नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपले मित्र सागर दोनवशी आज त्यांच्या प्लॉटसाठी गाडी आली आहे. असेच मित्र प्रवीण जाधव आज त्यांच्या हस्ते नारळ फोडून पुढील हार्वेस्टिंगचे नियोजन केले आहे. मित्रांनो, सागर दोनवशे यांनी या प्लॉटसाठी एक चांगली मेहनत घेतली आहे. वादीवर चांगल्या पद्धतीने काम केले आहे आणि त्यांना त्यांच्या कष्टाची चीज झाली मित्रांनो. चांगल्या प्रकारे त्यांना रेट भेटला आहे. या प्लॉटसाठी किती रेट भेटला आहे तुम्हाला पुढे सांगतोच. आता सांगायचं म्हणलं तर मित्रांनो, चांगल्या पद्धतीने केळीचे रेट वाढले आहेत, कारण लागण प्लॉट सध्या 15 ते 16 रुपयापर्यंत गेला आहे आणि खोडवा 7 ते 8 रुपयापर्यंत गेला आहे. त्यामुळे काळजी करायची काय अडचण टेन्शन नाही मित्रांनो.
शूटिंग काढले, शूटिंग.
आणि सध्या इराण आणि इराक एक्सपोर्टसाठी आपला माल तिकडे जात आहे, ते चालू झालं आहे. त्यामुळे मित्रांनो ते एक आता टेन्शन नाही. आणि तुम्ही बघू शकता मित्रांनो कशा पद्धतीने क्वालिटी आहे घडाला. एक चांगल्या प्रकारे त्यांनी काम या वादीसाठी केले आहे. त्यामुळे वादी असेल तरच आपल्याला चांगल्या पद्धतीने रेट भेटू शकतो. मित्रांनो, या प्लॉटसाठी त्यांना 15 रुपये रेट भेटला आहे. ते क्वालिटी त्यांनी दिले चांगल्या पद्धतीने दिली आहे, त्यामुळे त्यांना मित्रांनो अशा पद्धतीने रेट भेटला आहे. तुम्ही पण एक चांगल्या पद्धतीने नियोजन करून एक चांगल्या पद्धतीने रेट तुम्हाला पण भेटू शकतो. गडाच्यावर फक्त एवढी काळजी करा मित्रांनो, गडावर आपल्या काळे डाग आणि वादीवर चांगल्या पद्धतीने तुम्ही काम करा. एक 100% तुम्हाला एक चांगल्या पद्धतीने रेट मिळणार आहे. तुम्ही बघू शकता क्वालिटी कशा पद्धतीने त्यांनी दिली आहे. आणि आजचा रेट म्हणजे बॉक्स पॅकिंगसाठी 13.5 किलोसाठी त्यांनी हा माल दिला आहे. क्वालिटी एक चांगली अप्रतिम चांगल्या पद्धतीने क्वालिटी त्यांनी दिली आहे. तुम्ही बघू शकता कशा पद्धतीने आहे. आणि गडाची साईज अशा पद्धतीने होऊ द्या, कारण काय काय शेतकरी लवकर गडबड करतात की जास्त रेट मिळेल म्हणून किंवा कवळाच माल देतात, त्यामुळे तिथे मित्रांनो आपल्याला वजन कमी भेटू शकतो. धन्यवाद मित्रांनो.